युद्धाची सातत्यानं मागणी होत असताना आपण भारत आणि पाकिस्तानच्या रणांगणातील निवडक आणि निर्णायक क्षमता लक्षात घेऊयात. पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. दोघांकडेही युद्धनौका आहेत. भारताकडे 2 युद्धनौका आहेत तर पाकिस्तानकडे एकही युद्धनौका नाहीये. तर विनाशिका भारताकडे 13 आहेत तर पाकिस्तानकडे एकही विनाशिका नाहीये. तर पाणबुड्या ह्या भारताकडे 18 आहेत भारतीय नौदलाकडे, तर पाकिस्तानकडे 8 पाणबुड्या आहेत. तर लढाऊ विमानं ही भारताकडे एकूण विविध जातींची ही 1417 आहेत. तर रणगाडे सुद्धा भारताकडे भरपूर आहेत. रणगाडे भारताकडे 3992 आहेत. तर हेलिकॉप्टर सुद्धा भारताकडे जास्त आहेत पाकिस्तानच्या तुलनेत. तर आपण पाहतोय एकूणच पाकिस्तानचं सामर्थ्य पाहता भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांचं जर आपण तुलना केली तर भारताकडे युद्ध सामर्थ्य हे पाकिस्तानच्या तुलनेत जास्त आहे.